खरं आहे, राज raj thakare साहेबांचं निश्चितच आम्ही स्वागत करतोय. खरं म्हणजे मनसेने निर्णय दिलसे घेतलेला आहे खरं म्हणजे, त्याचा आम्हाला सर्वांना मनस्वी आनंद आहे. आणि निश्चितच त्यांचं संघटन कौशल्य, त्यांच्या असणाऱ्या संघटने उभारणीचा अनुभव महाराष्ट्राला त्याचा निश्चितपणे फायदा होईल. मला वाटतं खरं म्हणजे नानाच त्याचं उत्तर देऊ शकतील, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजून एवढी पातळी आपण गाठलेली नाही. ते आमचे माझे मित्र आहेत, पक्षमतभेद जरी असले तरी मला वाटतं असं कोणी घातपात करील, अपघात करील अशी काही वस्तुस्थिती नाही आहे. आणि त्यामुळे स्वतः माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी, गृहमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या संदर्भात भाष्य केलेलंच आहे. आपण विनाकारण त्या संदर्भात काही कॉन्ट्रोवर्सी निर्माण करून आणखीन गैरसमज निर्माण करण्यापेक्षा मला वाटतं वास्तव जे आहे ते कोणी अशा प्रकारच्या घटना करत नाही. आणि मला वाटतं नाही घातपात मग घातपाताचा दुरान्वय दुरान्वय संबंध जोडण्याचा प्रयत्न होतोय, तसं काही नाही आहे. नाही, हे जे सद्यस्थितीमध्ये जे वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याची आता परवा गोळ्या घालण्यापर्यंत भाषा वापरली गेली, खरं म्हणजे त्याचा तर निषेध केलाच पाहिजे, परंतु जिल्ह्याचं एक जिल्ह्याला एक वेगळं वलय आहे राजकीयदृष्ट्या, एक प्रगल्भ नेतृत्व जिल्ह्याला आणि मिळालेलं आहे, अनेक लोकांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे. अशा कधी वस्तुस्थिती नव्हती. मुळातच ज्यांची पार्श्वभूमी जर गुन्हेगारीची असेल, हे गुन्हेगारांना सांभाळण्याची असेल तर त्यांच्यावर वेगळ्या अपेक्षा काय करणार आपण? नाही, असं की पाणी टंचाई संदर्भात आता सगळे अधिकार आपण तहसील तहसील प्रांतांना दिलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी पाण्याचे उद्भवसुद्धा आता कोरडे पडत चाललेले आहेत. फार मोठं आव्हान आमच्यासमोर आहेच आहे. परंतु जिल्ह्याचा एक आराखडा आपण यापूर्वीच तयार केला होता, त्याच्या संदर्भात कार्यवाही सुरू आहे. पशुसंवर्धन खात्याच्या वतीने आज जवळजवळ तेवीस जिल्ह्यांमध्ये चारा उत्पादनाचं काम आपण हातात घेतलेलं आहे. आज मागणीप्रमाणे कुठेही चाऱ्याची अडचण नाही आहे. चारा डेपो सर मागणी आली की चारा डेपो आम्ही सुरू करू शकतो, एवढा चारा आपल्याकडे उपलब्ध आहे.